अरे बापू, Dhamin नाही रे बाबा.
हे बागा चपळ आहे जरा, तोंड घाल मध्ये आतमध्ये.
असेल ना काय? उभा कर, उभा कर त्याला.
कडक कसला पोज आहे त्याचा.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत सर्पमित्र भागवत वाघमारे.
त्याच्यात मावना मोठा पाहिजे.
सर्पमित्र कशा प्रकारे सर्प पकडतात तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपल्याला शाळेमध्ये वगैरे चौकट सांगितले जाते की फोकस करा, फोकस करा, पण ज्या वेळेस आपल्या एरियामध्ये साप निघतो त्यावेळेस आपलं पूर्ण फोकस त्या सापावरच असतं.
हो, इकडं आहे बागा, इकडं आहे.
हे तिथंच आहे, थांब, खाली गेले, खाल्या पत्रा खाली गेले.
मित्रांनो, फोकसबद्दल जर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर फोकस हे पूर्णपणे अलर्टनेसवर अवलंबून असतं.
वरला वडा, वरला वडा आता बागा तुकडे साईडला गेलं.
तुम्ही एखाद्या कामाबद्दल किती अलर्ट आहात यावरून तुमचं फोकस ठरत असतं.
हा राईट.
एखादं कोणतं पण काम कंप्लीट करण्यासाठी त्या कामाबद्दल अलर्टनेस असणे खूप गरजेचं असतं. अलर्टनेस हे पूर्ण काम कंप्लीट होईपर्यंत असले पाहिजे, तर कुठं माणसाचं फोकस टिकून राहतं, जसं की या व्हिडिओमध्ये पाहू शकता. बाकी तुम्ही सर्पमित्र कशा प्रकारे सर्प पकडतो ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता.
दिसाले का बाया पलीकडून?
फिरले पहिले निघाला. बाबा तुमच्याकडे आले इकडे. थांब, जाऊ द्या.
माग्या
Dhamin नाही हो, Dhamin नाही, Dhamin नाही. अरे बापू, Dhamin नाही रे बाबा.
हे बागा चपळ आहे जरा, तोंड घाल मध्ये आतमध्ये.
असेल ना काय? उभा कर, उभा कर त्याला.
रट्टावर पकड. मागे अंगावर येईल बरं, चपळ आहे ते.
काहीच करणार नाही.
जरा खेळू तुला वाटलं तर.
चपळ आहे रे.
जाते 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 भरणी जातोय जातोय, विषय संपला आता.
तोंड तोंड बघ, तोंड.
झाकण कुठे आहे रे बाग्या? झाकण कुठे आहे? असेल ना काय?
प्रकाश
तू कायला मोरी चालस प्रकाश?
भाऊ, इकडे साईडला हो.
झाकण घ्या, सोयऱ्याजवळ घे झाकण आता.
हा होईचा कपट.
हा, नको नको, ते नको. कपट झाड पकड.
भैया आतमध्ये जायचं आहे का बघ वरती आपण.
आपल्या हातात असेल कपट. हा, ते जमला, ते जमला.
हे बागा कान नको, थांब जरा.
कपट घ्या, मोठं घे.
आणि तोंड आहे का बघ, तोंड बघ कुठं आहे तोंड.
बघा जरा चांगलं फाड की त्याला फुटून दे की परका थोडं.
माझ्या तोंड बघ रे पहिलं कुठं आहे ते.
तोंड आहे रे बापू. बस बस इथे.
हा, हा. कुठं आहे ते पाय.
वापस या. कोणतं?
बाप्पा इकडे ये रे. हा.
हम्म?
जाऊ दे.
नाही नाही,
बाय, बाबा, बाबा.
कोण आहे?
हा, आला, ठेवू जरा काम. अरे बाप्पा, अरे नको रे भाग्या, रागात आणू.
ओय,
डेंजर बघ आले रे ते. ह्या साईडला सोडून दे इकडे. हो हो. हा, मग पकड दे. धर, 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 धर. हो, हो. कडक कसला पोज आहे त्याचा.
मजाक नोकरी वा बघू.
ए, तिकडे सोडायला उडी बिडी मारेल रे. काय म्हणाले रे भाग्या ते ओळख बरं.
जाऊ दे म्हणाले आम्हाला, जाऊ दे म्हणाले.
हा, जाऊ दे म्हणाले, शरण आले.
तांबडे नका.
भाई भाई.
फुगाले ते. नको हे बाग आहे, राहू दे रे, चल. बाग्याव ए.
तुमच्याकडे नजर नाही त्याच्या हातात.
हा.
नाही त्याला.
ते नाही रे, ते कशाला स्क्रीन लावायला दुसरं फडी काढाय. त्याला बघायला तिघाला बी आहे की.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्ही पण असं ट्राय करण्याचा बिलकुल विचार पण करू नका.
जीवन दान देणारे म्हणाले.
कुठले तर पण
अशा प्रकारची डेअरिंग करणं कदाचित तुमच्यासाठी घातक असू शकतं.
ए यार, चल यार भाई, मार.
अशा प्रकारचा ट्राय करण्याचा तुम्ही विचार पण करू नका. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब जितके वाढतील तितका अजून कंटेंट गोळा करण्यासाठी उत्साह येत असतो.
डेंजर दिसायला रे बाग्या.
ते का जाय ना गेले रे?
बाग्या काय म्हणणार त्याचं?
त्याला खतरा महसूस झाला ना.